नमस्कार मंडळी, आजची सकाळची सुरुवातही नेहमीप्रमाणे किचनपासूनच होत आहे. सकाळी उठल्यानंतर आहे ना मी माझं आवरून घेतलं आणि त्यानंतर किचनमध्ये आलेले आहे नाश्त्याची तयारी करण्यासाठी. आज आहे ना मी नाश्त्याला बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी. आमच्या घरात आहे ना साबुदाण्याची खिचडी सगळ्यांना खूपच जास्त आवडते, त्यामुळे निमित्त वगैरे काही लागत नाही उपवासाचं. मन झालं की खिचडी बनवायची. साबुदाणा मी रात्रीच भिजवून ठेवला होता आणि खूप छान असा भिजला गेला होता. प्रत्येक दाणा एवढा सुटसुटीत भिजला गेला होता ना की काय विचारू नका. आणि साबुदाण्याची खिचडी आहे ना मी लाल तिखटातली बनवणार आहे. त्यासाठी आहे ना कढईमध्ये तेल गरम केलं, जिऱ्याची फोडणी दिली. रात्री आहे ना मी बटाट्याची भाजी बनवली होती ना, तीच उरलेली भाजी त्यामध्ये ॲड केली आणि तेलामध्ये छान अशी परतवून घेतली. लाल तिखट त्यामध्ये टाकलं आणि भिजलेला साबुदाणा मोकळा करून त्यामध्ये ॲड केला. सर्व छान असं परतवून घेतलं. सगळ्यात शेवटी आहे ना त्यामध्ये मी 3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. भरभरून असं शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये ॲड करायचं आहे. पुन्हा सर्व छान असं एकजीव करून परतवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक एक मिनिटाला 2 वेळा वाफ द्यायचे. प्रत्येक वेळेला वाफ देऊन झाली ना की असं छान असा खालीवर करून साबुदाणा एकजीव करून घ्यायचा. आणि बघू शकता किती छान अशी साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. आणि खिचडी आहे ना खरंच खूप अप्रतिम झाली होती बरं का. तुमचा जर कधी उपवास नसेल आणि तुम्हाला पण जर साबुदाण्याची खिचडी आवडत असेल ना तर तुम्ही पण आहे ना नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, तुम्हाला खरंच खूपच आवडेल. आम्हाला मात्र खूप भूक लागली होती. वाफाळलेली गरमागरम साबुदाण्याची खिचडी आम्ही मस्त खाऊन घेतली. तुम्ही मात्र आहे ना जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.